नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दिल्लीच्या गजबजलेल्या वातावरणातल्या कालकाजी मंदिरात शुक्रवारी रात्री घडलेली घटना सगळ्यांच्या अंगावर शहारे आणणारी आहे. मंदिर म्हटलं की भक्तिभाव, शांतता, आस्था आणि श्रद्धा डोळ्यांसमोर येते. पण याच मंदिरात प्रसाद आणि वस्त्र मिळाले नाही म्हणून संतापलेल्या भक्तांनी एका साध्या सेवेकऱ्याची मरेस्तोवर मारहाण करून हत्या केली. ही बाब जितकी धक्कादायक आहे तितकीच संतापजनक आहे. रात्री साधारणपणे नऊच्या सुमारास काही भाविक मंदिरात दर्शनासाठी आले होते. त्यांनी देवाला नमस्कार केला, पूजा केली आणि मग सेवेकऱ्याकडे प्रसाद आणि वस्त्र मागितले. मात्र त्यावेळी सेवेकरी योगेंद्र सिंग यांनी शांतपणे सांगितले की आता प्रसाद नाही, थोड्या वेळात देतो. एवढ्यावरूनच भक्तांनी रौद्र रूप धारण केलं. वाद सुरू झाला आणि मंदिरातील शांतता क्षणात गोंधळात बदलली. वाद इतका वाढला की या तथाकथित भाविकांनी हातात जे काही आलं त्याने योगेंद्रवर हल्ला चढवला. लाठ्या, काठ्या, लोखंडी सळ्या घेऊन त्यांनी त्याला अक्षरशः ठेचून काढलं. प्रत्यक्षदर्शी सेवेकरी राजू सांगतो की त्याला मंदिराच्या आवारात ओढून नेलं, तिथे त्याच्यावर तुटून पडले. ठोसे, लाथाबुक्क्या, लोखंडी सळ्यांचे प्रहार, कुणालाच दया आली नाही. आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला, पण संताप इतका प्रचंड होता की त्या निर्दयी गर्दीत माणुसकीच संपली होती. या भयानक मारहाणीमुळे गंभीर जखमी झालेल्या योगेंद्रला तातडीने एम्स ट्रॉमा सेंटरमध्ये नेण्यात आलं. डॉक्टरांनी प्रयत्न केले, पण काही मिनिटांतच त्याने प्राण सोडले. पस्तीस वर्षांचा योगेंद्र हा उत्तर प्रदेशातील फत्तेपूर जिल्ह्याचा रहिवासी होता आणि मागील पंधरा वर्षांपासून कालकाजी मंदिरात सेवेकरी म्हणून काम करत होता. मंदिराच्या सेवेत आयुष्य घालवणाऱ्या या निरागस सेवकाचा शेवट इतक्या निर्दयी पद्धतीने होईल याची कल्पनाही कुणी केली नसेल. या प्रकरणी दिल्ली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस तपासात उघड झालंय की आरोपींनी प्रसाद आणि वस्त्र मागितलं होतं, मात्र न मिळाल्याने त्यांनी योगेंद्रला मरेस्तोवर मारहाण केली. या प्रकरणी अतुल पांडे नावाच्या तीस वर्षीय आरोपीला अटक करण्यात आली आहे, तर इतर आरोपींचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांनी स्पष्ट सांगितलं की हा सरळ सरळ खून आहे आणि या गुन्ह्यात सहभागी असलेल्या प्रत्येकाला कायद्याच्या कचाट्यात आणलं जाईल. मात्र इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, आपल्या श्रद्धास्थानात आपण खरोखर भक्त म्हणून जातो की गुंडगिरी दाखवायला? देवाजवळ शांती, समाधान आणि आशीर्वाद मागायला जायचं, पण तिथे जर माणुसकी हरवली, रागात प्राणघातक हिंसा केली, तर हा कोणता धर्म, ही कोणती भक्ती? आज या घटनेने समाजाला आरसा दाखवला आहे. योगेंद्र सारखा साधा सेवेकरी जो मंदिरात येणाऱ्या प्रत्येकाला प्रसाद वाटत होता, देवाची सेवा करत होता, तोच भक्तांच्या हातून मारला गेला. फळं थोड्या वेळाने मिळाली असती, वस्त्र थोड्या वेळाने मिळालं असतं तर काय बिघडलं असतं? पण नाही, श्रद्धेच्या नावाखाली असं असंवेदनशील निर्दयी वर्तन केलं गेलं आणि शेवटी एक कुटुंब उद्ध्वस्त झालं. योगेंद्रच्या मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबावर काळाचं सावट आलं आहे. त्याची पत्नी, त्याची लेकरं आता काय उत्तर देणार समाजाला?
मंदिराच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली जर अशा घटना घडत असतील तर माणुसकीचं भवितव्य किती काळोखमय आहे याची आपण कल्पना करू शकतो. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.